आपण सध्या शहापूर येथे आहोत. भंडाऱ्यापासून, भंडारा ते नागपूर महामार्गावर हे ठिकाण गाव आहे. राज्यस्तरीय इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शन 2023-25, 2024-25, त्या ठिकाणी नोंदणी कक्ष आहे. आणि उद्यापासनं या कार्य म्हणजे विज्ञान प्रदर्शन उद्यापासून आहे 27 ते 29 पर्यंत. तर या ठिकाणी पहा, नोंदणी कक्ष आहे आणि हे सर्व उद्याच्या या विज्ञान प्रदर्शनीसाठी हे कॉलेज सज्ज झालेलं आहे. पहा, इथं सध्या विद्यार्थी आहेत त्या कॉलेजचे आणि हे प्राध्यापक आहे श्री खडसे सर. हे सर्व प्राध्यापक आहे. विद्यार्थी पहा, अगदी त्यांच्या गणवेशामध्ये. मला तर वाटलं ती मिलिटरीची आर्मी वगैरे असं असं वाटलं होतं मला. आणि विद्यार्थी सुद्धा खूप संस्कारक्षम आहे या ठिकाणचे. खूप त्यांनी मला सन्मान दिला आणि सर्वांसाठी सर्वांसोबत अगदी विनयाने ते बोलतायत. तर या ठिकाणी आपल्याला सर सांगणार आहे की इथं कशा कशा प्रकारची म्हणजे नियोजन आहे. तर सर, इथं जिल्ह्याचं नाव म्हणजे जिल्ह्याची नावं लिहिलेली आहेत, तर याचं कारण काय, याचं नियोजन कसं काय सांगू शकता?
तर या राज्यस्तरीय इन्स्पायर्ड अवॉर्ड विज्ञान प्रदर्शनीसाठी संपूर्ण राज्यभरातून विद्यार्थी येणार आहेत आणि विशेष म्हणजे हे जे आयोजन आहे हे 2 वर्षासाठी आहे, कारण 2023-24 वर्षामध्ये हे प्रदर्शन होऊ शकलं नाही काही कारणास्तव. त्यामुळे संयुक्त जे राज्यस्तरीय प्रदर्शन आहे यावर्षी आपण दोन्ही वर्षा मिळून आयोजित करतोय. पण आलेले जे पालक आहेत हे दूरदूरून वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामधून येणार आहेत. तर प्रत्येक जिल्ह्यामधून जे विद्यार्थी सहभागी होत आहेत त्यांची नोंदणी जी आहे या कक्षामध्ये केली जाणार आहे आणि नोंदणी
या जिल्ह्याची जी नावं लिहिलेली आहेत, इथं त्यांची नोंदणी होईल का?
Yes, sir.
जसं बा इथं सातारा.
जे आपल्याला नावं दिसत आहेत, तर या डेस्कवर या जिल्ह्यांचे विद्यार्थी जे आहेत ते आपली नोंदणी करू शकणार आहेत. म्हणजे त्यांना नोंदणी करताना सर्व गोष्टी सोप्या व्हाव्या, त्यासोबतच इथूनच त्यांना त्यांची भोजन व्यवस्था कशी असणार आहे, निवास व्यवस्था कुठे असणार आहे, कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा काय असणार आहे, या सगळ्या गोष्टी इथूनच हे आमचे जे सर्व शिक्षक वृंद आहेत आणि विद्यार्थी आहेत हे त्यांना सांगणार आहेत.
सोयीस्कर जाईल. खूप चांगलं नियोजन आहे सर. आता सर्व आपण आतमध्ये जाणार आहोत, म्हणजे जिथं बैठक व्यवस्था आहे, तिथं मुख्य कार्यक्रम आहे तिथं जाणार आहोत.
ओके.
पहा, इथे SGB Defence Services Junior College दिसत आहे. तर सर, हे प्राचार्य आहेत का?
प्राचार्य नरेंद्र पालांदुरकर सर.
आता आहेत काय प्राचार्य?
येस सर, आता घ्यायला घ्यायचं.
तर ठीक आहे सर, पालांदूर सरांबद्दल सर थोडक्यात सांगणार आहे.
तर ही जे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यामागचे जे सर्व नियोजनकर्ते आहेत ते प्राचार्य नरेंद्र पालांदुरकर सर आहेत, ज्यांची एक इच्छा होती की आपल्या शहापूर सारख्या छोट्याशा गावामध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करावा आणि आज ते त्यांनी त्यांचं स्वप्न ते पूर्ण करत आहेत. त्यांचा 35 वर्ष एक विज्ञानाचे प्राध्यापक म्हणून त्यांनी शिकवण्याचं काम केलं आहे विद्यार्थ्यांना. आज आज त्यांच्या हातून अनेक विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर आणि अधिकारी सुद्धा बनलेले आहेत.
शिकवतात.
पण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना, पर्टिक्युलरली विदर्भातील विद्यार्थ्यांना अधिकारी बनवण्याचं स्वप्न त्यांचं होतं, ते आज या संस्थेच्या माध्यमातून पूर्ण करतायत. SGB defence services junior कॉलेजमध्ये आज संपूर्ण भारतातून 10 राज्याचे विद्यार्थी शिकायला येतात, पण या विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड निर्माण व्हावी त्यासाठी हा एक असा मोठा भव्य कार्यक्रम आयोजित व्हावा यासाठी सरांची धडपड होती आणि ते आज या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीच्या माध्यमातून ते पूर्ण व्यक्त होत आहेत, सिद्ध होत आहे आणि ते त्या कार्यक्रमाला पूर्ण यशस्वीरित्या पूर्णत्वास नेत आहेत.
व्यक्त होत आहे, सिद्ध होत पूर्णत्वात
तर या कार्यक्रमाचे सगळे नियोजनाची धुरा आहे हे प्राचार्य नरेंद्र पालांदूरकर सर यांच्या खांद्यावर आहे आणि नक्कीच त्यांची भेट तुम्हाला या कार्यक्रमामध्ये होईलच, त्यांचं मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळेलच.
नक्कीच घेईल, मला आनंद वाटेल. त्या क्षणाची मी वाट पाहतोय.
Yes sir.
तर चला आपण आतमध्ये जाऊ. तर पहा सर, इथं भोजन व्यवस्था आहे म्हणतात उद्यापासून कार्यक्रमाची मुख्य भोजन व्यवस्था या ठिकाणी राहणार आहोत.
हो,
सर, म्हणजे इथं गेस्ट बसणार आहे, विद्यार्थी
इथं विद्यार्थी, त्यांच्यासोबत त्यांचे मार्गदर्शक शिक्षक यांची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केली जाणार आहे पूर्ण तीनही दिवस. आणि आजचा तसा दिवस 26 तारीख आहे, आजपासून सुद्धा जे पालक आपल्याकडे येत आहेत त्यांच्या सुद्धा भोजनाची आणि निवासाची व्यवस्था आपण संस्थेतर्फे केलेली आहे. मुलांसाठी आणि जेंट्स स्टाफसाठी ही भोजन व्यवस्था इथं असणार आहे, मुलींसाठी आणि लेडीज स्टाफसाठी भोजन व्यवस्था ती दुसऱ्या बाजूला असणार आहे.
वेगवेगळ्या आणि खूप मोठं नियोजन आहे sir.
Yes sir.
त्याच्यासाठी म्हणजे सर्वजण अविरतपणे माहिती कित्येक वर्षापासून झटत, म्हणजे कित्येक दिवसापासून झटत असतात.
ते 15 दिवस झाले हा कार्यक्रम जो आहे आपल्या इथं करण्याचे ठरवलंय.
स्वयंसेवक आहेत या ठिकाणी पहा, स्वयंसेवक दिसतात, स्टाफ आहे.
त्या विद्यार्थ्याची आणि त्यांच्या सहभागी शिक्षकांची इथं केली जाणार आहे. आमचे व्हॉलेंटियर्स आहेत.
नाही, मी सुद्धा इथेच नोंदणी केली आणि या मुलांनी खूप चांगलं समजून सांगितलं मला आणि हेच मुलं मी पाठवलं की तुमच्याकडे म्हणून आलो.
हा,
ठीक आहे.
बरोबर.
तर आता इथे या ठिकाणी आहे. तर हे शास्त्रज्ञ सर्व पहा, श्रीनिवास रामानुजन आहे, गणितज्ञ आर्यभट्ट वगैरे यांचे कार्य, त्यांचा जन्म, सर्व बायोग्राफी या ठिकाणी दिले दिसते. डॉक्टर विजय भटकर आहे आणि या ठिकाणी वेगवेगळे. तर सर यांच्याबद्दल सांगणाऱ्या पास.
हा जो ठिकाण आहे याच ठिकाणी आपली प्रदर्शनी आयोजित केली जाणार आहे. ही जी मोकळी स्पेस आहे, जसं काही सोलर पॅनलशी संबंधित किंवा सौर ऊर्जेशी संबंधित जर काही प्रोजेक्ट मॉडेल्स असले तर ते